नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NX मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन भरतीबाबतची नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलोय. महाराष्ट्रातील पात्र उमेदवारांकरिता पुन्हा एकदा नोकरीची सुवर्ण संधी असून श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना कोल्हापूर येथे विविध पदांसाठी भरती निघालेली आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज या पदांसाठी सादर करायचा आहे. तुम्ही महिला असाल किंवा पुरुष असाल तर एलिजिबल आहात अर्ज करण्यासाठी. अधिक माहिती जी आहे मित्रांनो, कुठल्या पदांसाठी वॅकेन्सी निघालेली आहे, शिक्षण पात्रता काय लागणार आहे, अर्ज कशा प्रकारे सादर करायचा आहे, सर्व डिटेल्स इन्फॉर्मेशन या भरतीबाबत आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आपल्या NX Marathi YouTube चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचसोबत बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करायला विसरू नका अशाच नोकरी संदर्भातील नवनवीन अपडेट्स डेली बघण्यासाठी. चला तर मग कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघू शकता, एका वृत्तपत्राच्या माध्यमातून या पदभरतीची जाहिरात श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना लिमिटेड कोल्हापूर यांच्यामार्फत या ठिकाणी प्रसिद्ध केल्या गेली आहे. तर या जाहिरातीमध्ये या ठिकाणी या सर्व पदांची माहिती इथे देण्यात आलेली आहे. कोणकोणती पदे या ठिकाणी भरल्या जात आहे, त्याकरता वॅकन्सी किती असणार आहे, शिक्षण पात्रता इथे काय लागणार आहे, याबाबतची थोडक्यात माहिती या जाहिरातीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सविस्तर माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी या विभागाचा टेलिफोन क्रमांक इथे देण्यात आलेला आहे. तर या टेलिफोन क्रमांकावर कॉल करून तुम्ही या पदभरतीबाबतची सविस्तर माहिती या ठिकाणी घेऊ शकता व या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. तर या जाहिरातीमध्ये बघू शकता कोणकोणती पदे इथे भरल्या जात आहे. तर पहिले पद इथे देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये चीफ अकाउंटंट या पदासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. त्याकरता शिक्षण पात्रता फायनान्समध्ये तुम्ही MCom किंवा MBA झालेला असाल तर अर्ज या ठिकाणी सादर करू शकता. मिनिमम 7 वर्षाचा एक्सपिरियन्स या पदाचा असणे आवश्यक आहे. टोटल एक वॅकन्सी या पदासाठी इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर चीफ इंजिनियर हे दुसरे पद या ठिकाणी भरल्या जात आहे. त्याकरता शिक्षण पात्रता मेकॅनिकलमध्ये तुम्ही BE झालेला असाल तर अर्ज या ठिकाणी सादर करू शकता. 7 ते 10 वर्षाचा एक्सपिरियन्स या पदाचा असणे आवश्यक आहे. टोटल एक वॅकन्सी या पदासाठी असणार आहे. त्यानंतर can supply officer या तिसऱ्या पदासाठी ही पदभरती होत आहे. शिक्षण पात्रता ॲग्रीमध्ये BSc असाल किंवा MSc झालेला असाल तर अर्ज सादर करू शकता. एक वॅकन्सी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 5 ते 7 वर्षाचा एक्सपिरियन्स या पदाचा असणे आवश्यक आहे. त्यानंतर सिक्युरिटी सुपरवायझर या चौथ्या पदासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. रिटायर्ड मिलिटरी ऑफिसर या पदासाठी अर्ज करण्याकरता एलिजिबल आहे. टोटल एक वॅकन्सी या पदासाठी असणार आहे. मिनिमम 5 वर्षाचा एक्सपिरियन्स या पदाचा असणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता पाचवे पद या विभागाकडून भरल्या जात, ज्यामध्ये फिटर वर्कशॉप या पाचव्या पदासाठी ही पदभरती होत आहे. त्याकरता शिक्षण पात्रता या ठिकाणी फिटर ट्रेडमध्ये तुम्ही ITI उत्तीर्ण असाल तर अर्ज सादर करू शकता. एक वॅकन्सी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याचसोबत 5 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर फिटर मिल करता ही पदभरती सहाव्या पदासाठी होत आहे. शिक्षण पात्रता फिटर ITIमध्ये पास असाल तर अर्ज सादर करू शकता. एक वॅकन्सी या पदासाठी असणार आहे. 5 वर्षाचा एक्सपिरियन्स सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर फिटर बॉइलिंग या सातव्या पदासाठी ही पदभरती होतून फिटर या ट्रेडमध्ये तुम्ही ITI उत्तीर्ण असाल तर अर्ज सादर करू शकता. एक वॅकन्सी या पदासाठी असणार आहे. ॲटलिस्ट 5 वर्षाचा एक्सपिरियन्स या पदाचा असणे आवश्यक आहे. त्यानंतर Electrical supervisor या आठव्या पदासाठी ही पदभरती या ठिकाणी होत असून त्याकरता शिक्षण पात्रता इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण झालेला असाल किंवा इलेक्ट्रिकल सुपरवायझरची एक्झाम तुम्ही या ठिकाणी पास केलेला असाल तर अर्ज या ठिकाणी सादर करू शकता. या ठिकाणी बघू शकता, एक वॅकन्सी या पदासाठी देण्यात आलेली आहे. तर 5 ते 7 वर्षाचा इलेक्ट्रिकल सुपरवायझर या पदाचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर एवा पोर्टर मेट या 9व्या पदासाठी ही पदभरती होत आहे. तर या पदासाठी मित्रांनो अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता बघू शकता. या ठिकाणी तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल, HSC pass झालेला असाल तर अर्ज सादर करू शकता. तर 12वी पास या शिक्षण पात्रतेवर सुद्धा मित्रांनो या ठिकाणी पदे इथे देण्यात आलेली आहे. नंबर ऑफ वॅकन्सी बघू शकता, एक वॅकन्सी या 9व्या पदासाठी देण्यात आलेली आहे. पण या ठिकाणी मित्रांनो 5 ते 7 वर्षाचा एक्सपिरियन्स या पदाचा असणे आवश्यक आहे, तरच तो उमेदवार या ठिकाणी अर्ज करण्याकरता एलिजिबल आहे. त्यानंतर असिस्टंट पॅनमन या 10व्या पदासाठी ही पदभरती होत आहे. पॅन बॉइलिंग कोर्स तुम्ही उत्तीर्ण झालेला असाल तर अर्ज या ठिकाणी सादर करू शकता. 5 वॅकन्सी या ठिकाणी देण्यात आलेल्या व 5 वर्षाचा अनुभव या ठिकाणी या पदाचा असणे आवश्यक आहे. त्यानंतर सल्फिटेशन मेट या 11व्या पदासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. त्याकरता शिक्षण पात्रता HSC उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 2 वॅकन्सी या पदासाठी देण्यात आलेल्या आहे व 5 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्यानंतर सेंट्रिफ्युगल ऑपरेटर या 12व्या पदासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. त्याकरता शिक्षण पात्रता HSC उत्तीर्ण असाल तर अर्ज सादर करू शकता. 6 वॅकन्सी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे व 5 वर्षाचा एक्सपिरियन्स या पदाचा असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता, या विभागाकडून मित्रांनो एकूण 12 पद या ठिकाणी भरल्या जात आहे. त्याकरिता वॅकन्सी आणि शिक्षण पात्रता त्याचप्रमाणे एक्सपिरियन्ससुद्धा या ठिकाणी आवश्यक असणार आहे. सर्व डिटेल्स माहिती तुम्हाला जर घ्यायची असेल तर या ठिकाणी बघू शकता, हा टेलिफोन क्रमांक इथे देण्यात आलेला आहे. तर या क्रमांकावर कॉल करून तुम्ही या पदभरतीबाबतची सविस्तर माहिती ती घेऊ शकता. या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर 10 दिवसाच्या आत तुम्हाला अर्ज या ठिकाणी सादर करायचा आहे. तुम्ही या ठिकाणी बाय पोस्ट या ठिकाणी तो अर्ज इथे पाठवू शकता. पोस्टाच्या साहाय्याने तुम्ही अर्ज या पदासाठी करायचा आहे. तर अशा प्रकारे या 12 पदांसाठी मित्रांनो ही पदभरती या ठिकाणी श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना कोल्हापूर यांच्यामार्फत या ठिकाणी घेतले जात असून त्याबाबतची जाहिरात एका वृत्तपत्राच्या माध्यमातून या ठिकाणी प्रसिद्ध केल्या गेलेली असून त्याबाबतची थोडक्यात माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या NX Marathi YouTube चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व ज्या उमेदवारांना या नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व या भरतीबाबत तुमच्या ज्या काही समस्या, जे काही प्रश्न असतील कमेंट करून नक्की सांगा. सो भेटूया मित्रांनो अशाच नोकरी संदर्भातील भरतीबाबतच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.